नमस्कार, आज मी बाजरीची Khichadi दाखवते आहे. इथं मी एक वाटी बाजरी ओल्या फडक्याने पुसून घेऊन कोरडी करून मिक्सरमधून त्याचा रवा काढलेला आहे. गॅस चालू करून प्रेशर कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तेल तापलं की मोहरी, जिरं, हळद आणि हिंग घालून खमंग फोडणी केली आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे ज्या कोबी, गाजर, फरसबी, मटार आणि एक वाटी चिरलेला पालक होता तो घालून मी त्याच्यामध्ये 9 ते 10 वाट्या पाणी घातलेलं आहे. हे पाणी उकळायला आलं की त्याच्यामध्ये मीठ, तिखट आणि आमचा गोडा मसाला घातलेला आहे. एक वाटी ताक घातलेले आहे, चवीपुरती थोडी साखर घातलेली आहे आणि नंतर त्यामध्ये मिक्सरमधून काढलेला बाजरीचा रवा आणि हिरव्या मुगाची डाळ ती घातलेली आहे आणि 8-10 काजू घालून मी प्रेशर कुकरचं झाकण लावलेलं आहे. 4 ते 5 शिट्ट्या केलेल्या आहेत. प्रेशर कुकरचं झाकण पडल्यावर आपली छानपैकी अशी रसरशीत अशी बाजरीची Khichadi तयार झालेली आहे. त्याच्यावर तूप किंवा आवडीप्रमाणे चीज घालून आपण खाऊ शकता. receipy आवडली तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.